महाराष्ट्राचे राज्यपाल व राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार CP Radhakrishnan यांची देशाचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे. संसदेमध्ये मंगळवारी झालेल्या मतदानामध्ये राधाकृष्णन यांना पहिल्या पसंतीची 452 मतं मिळाली. विरोधकांच्या इंडिया आघाडीचे उमेदवार निवृत्त न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी यांना 300 मतं मिळाली. इंडिया आघाडीची किमान 12 मतं फुटल्याचं मानलं जातंय. याला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील दुजोरा दिलाय. त्यांनी नेमकं काय म्हटलं याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. मंगळवारी झालेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत संसदेच्या दोन्ही सदनांमधील 781 पैकी 768 सदस्यांनी मतदान केलं. त्यापैकी 752 वैध तर 15 मतं अवैध ठरली. भारत राष्ट्र समितीचे 4, बिजू जनता दलाचे 7, शिरोमणी अकाली दल व अपक्ष प्रत्येकी 1 अशा 13 सदस्यांनी मतदान केलं नाही. एकूण 98.2% मतदान झाल्याचं राज्यसभेचे महासचिव निवडणूक अधिकारी PC Modi यांनी जाहीर केलं. बहुमतासाठी 385 संख्याबळाची गरज होती. भाजपाच्या एनडीए आघाडीकडे लोकसभेत 293 तर राज्यसभेत 133 अशा एकूण 426 सदस्यांचं पाठबळ होतं. शिवाय YSR काँग्रेसच्या लोकसभेतील 4 व राज्यसभेतील 7 अशा 11 सदस्यांची मतही मिळण्याची खात्री त्यांना होती. त्यामुळे एनडीएचे उमेदवार राधाकृष्णन यांना 437 सदस्यांचा पाठिंबा अपेक्षित होता. तर काही छोट्या पक्षांनीही राधाकृष्णन यांच्या पारड्यात मतदान केल्याचं मानलं जातंय. त्यामुळे एनडीए आघाडीला सुमारे 440 मतं मिळण्याची शक्यता मानली गेली होती. मात्र प्रत्यक्षात त्यांना 12 मतं अधिक मिळाली आहेत. तर प्रतिस्पर्धी असलेल्या काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीकडे 315 मतं होती. त्यामध्ये लोकसभेतील 230 व राज्यसभेतील 76 मतांचा समावेश होता. तसंच दोन्ही सभागृहातील 9 अपक्षांचाही त्यांना पाठिंबा असल्याचं मानलं गेलं. आम आदमी पक्ष इंडिया आघाडीमध्ये नसला तरी लोकसभेतील 3 व राज्यसभेतील 9 अशी 12 मतं इंडिया आघाडीचे उमेदवार रेड्डी यांना दिली जातील असं आपने जाहीर केलं होतं. त्यामुळे इंडिया आघाडीला 327 मतं मिळणं अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात मात्र विरोधकांना 300 मतं मिळाली. या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नेमकं काय भाष्य केलंय ते पाहूयात.
नाही, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की श्री CP Radhakrishnan जे महाराष्ट्राचे राज्यपाल होते ते आता भारताचे उपराष्ट्रपती झाले आहेत. आणि ज्यावेळेस त्यांची घोषणा झाली त्यावेळेस मला विशेष आनंद झाला. याचं कारण त्यांची घोषणा करत असताना त्यांचा जो पत्ता सांगितला गेला तो मुंबई राजभवन हा पत्ता त्यांचा सांगितला गेला. त्यामुळे मुंबईतले महाराष्ट्रातले नागरिक असलेले, वोटर असलेले CP राधाकृष्णनजी हे देशाचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी ज्यांनी या संदर्भात पुढाकार घेतला त्यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो आणि NDAच्या सगळ्या घटक पक्षांचे मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांनी एक अतिशय उत्तम अशा प्रकारचे राष्ट्रपती या देशाकरता निवडले आहेत. मला विश्वास आहे की श्री CP राधाकृष्णनजी यांच्या उपराष्ट्रपती पदाच्या काळामध्ये त्या पदाची गरिमा वाढवण्याचं काम ते निश्चितपणे करतील.
दरम्यान काँग्रेसचे नेते व राज्यसभेतील खासदार जयराम रमेश यांनीच इंडिया आघाडीकडे 315 मतं होती व प्रत्येक सदस्यानं मतदान केल्याचं ट्विट करून जाहीर केलं होतं. अवैध ठरलेली 15 मतं इंडिया आघाडीची मानली तरी इंडिया आघाडीकडे 312 मतं म्हणजेच आपची मतं धरून 312 मतं मिळायला हवी होती. मात्र ही 12ही मतं मिळालेली नाहीत. त्यामुळे आपच्या 12 खासदारांनी एनडीएच्या उमेदवाराला मतदान केलं किंवा इंडिया आघाडीतील 12 मतं एनडीएच्या पारड्यात पडली असा अर्थ निघू शकतो. जर आपच्या स्वाती मालीवाल यांनी एनडीएला मतदान केलं असेल तर इंडिया आघाडीला किमान 311 मतं तरी मिळायला हवी होती. शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या दोन्ही पक्षातील खासदारांना महायुतीतील नेत्यांकडून संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्याचंही बोललं जात होतं. मात्र इंडिया आघाडीतील कोणत्या पक्षांची मतं फुटली हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. अवैध ठरलेली 15 मतं ही एनडीए आघाडीची मानली तर इंडिया आघाडीतील फुटीर मतांची संख्या आणखी वाढेल. ही आकडेवारी पाहता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत इंडिया आघाडीला मोठा धक्का बसल्याचंही स्पष्ट झालंय. राजकीय वर्तुळातील अशाच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.